पावसाळा आला की रानभाज्या भरपूर प्रमाणात येतात आणि त्यातीलच ही अळूची पाने. तसेच पावसाळ्यामध्ये अगदी सर्वांना तळलेले आणि कुरकुरीत पदार्थ खायला आवडतात. तर या पावसाळ्यात मिळणाऱ्या अळूच्या पानाची वडी मस्त खमंग आणि कुरकुरीत बनते. तसेच या पानांचा रोल आपण बनवून 8 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आणि आपल्याला पाहिजे त्यावेळेस आपण वडी कट करून फ्राय करू शकतो. आणि वडीला बघा किती मस्त लेअर पडले आहेत, मस्त खुसखुशीत बनले आहेत, त्याचबरोबर अजिबात तेलकटही नाहीत. आता अळूवडीसाठी पाने निवडताना पानाचे जे देठ आहेत ते हलकेसे गुलाबी असतात, ती पाने वडीसाठी निवडायची. पण काही काही पानं खाल्ल्यानंतर घशामध्ये खवखवतात, त्यामुळे परातीमध्ये पाणी घेतलं, 1 चमचा मीठ घातलं आणि 2 ते 3 पाकळ्या कोकम घातलं. कोकम किंवा आगळ घातलं तरीही चालू शकतं. आणि मीठ आणि कोकमच्या पाण्यामध्ये ही अळूची पानं धुतल्यामुळे घशाला खरखरही होणार नाही आणि पानावर जर डस्ट असेल तर तेही निघून जाईल. कोकमऐवजी चिंच वापरली तरीही चालू शकतं. आता या पाण्यामध्ये पानं चांगली चोळून स्वच्छ धुवून घेऊ आणि त्यानंतर दुसऱ्या पाण्यामध्ये ही पाने परत एकदा स्वच्छ धुवून घेऊ. तर मी येथे 10 अळूची पानं घेतली आहेत. 10 पानांच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 15 लसूण पाकळ्या, 2 इंच आल्याचे तुकडे, 4 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे आणि 2 चमचे पाणी घालून याची बारीक पेस्ट बनवून घेतली. त्यानंतर एका बाउलमध्ये 1 कप बेसन घेतलं. यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळदी पावडर, 1/4 चमचा हिंग आणि आपण बनवून घेतलेली लसूण आले मिरचीची पेस्ट ॲड केली. चवीनुसार बारीक कट केलेली कोथिंबीर आणि वडीच्या कलर आणि चवीसाठी 1 चमचा लाल तिखट मसाला ॲड केला आणि थोडं थोडं पाणी घालत याचं बॅटर बनवून घेतलं. बॅटर बनवून तयार झाल्यानंतर वडीला चांगला कुरकुरीतपणा येण्यासाठी 2 चिमूट खाण्याचा सोडा ॲड केला आणि परत चांगला मिक्स करून घेतलं. आता वडीची चव किंवा स्ट्रक्चर हे या बेसनच्या बॅटरवर अवलंबून असतं, त्यामुळे चमच्यामध्ये घेऊन बघा. हे बॅटर इतकं पातळ हवं, यापेक्षा जर घट्ट झालं वडी एकदम कोरडी लागते, पण या पातळ बॅटरची वडी आतून मस्त मऊ आणि वरून मस्त कुरकुरीत लागते. आता या आळूच्या पानावरती पाठीमागच्या साईडने मोठ्या अशा शिरा असतात किंवा देठ असतात, यामुळे रोल बनवताना पाने फाटतात, तुटतात, म्हणून अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने या शिरा किंवा देठ पूर्णपणे काढून घेतले आणि हे देठ काढलेले पान लाटण्याने अशा पद्धतीने लाटून घेतले. यामुळे देठ किंवा शिरा पूर्णपणे दबल्या जातात आणि पान फोल्ड करताना किंवा रोल बनवताना अजिबात फाटत नाही. आता पानावरती बेसन लावताना जी पानाची डार्क बाजू आहे ती खाली करायची आणि जी फेंट बाजू आहे यावरती आपण बेसन लावून घ्यायचं. आता या बेसन लावलेल्या पानावरती दुसरं पान ठेवत असताना बेसन लावलेलं जे पान आहे त्याच्याबरोबर सेंटरला दुसऱ्या पानाचं निमुळतं टोक आलं पाहिजे.
आणि पान हलक्या हातानं दुसऱ्या पानावरती दाबून घ्यायचं, कारण यामध्ये हवेची पोकळी निर्माण झाली तर वडीच्या लेअर्स व्यवस्थित पडत नाहीत आणि तेलामध्ये टाकल्यानंतर सुटतात. त्यामुळे पान अगदी व्यवस्थित पानावरती दाबून घ्यायचं आणि बेसनही अगदी व्यवस्थित सर्व पानावरती लावून घ्यायचं. अशा पद्धतीने उलटसुलट दिशेने 5 पानांच्या लेअर लावून घेतल्या आणि त्यानंतर वडी बनवताना पान दोन्ही साईडने फोल्ड करून घेतलं. आता पान फोल्ड केल्यानंतर हेही हलक्या हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे यामध्येही हवेची पोकळी राहता कामा नये, नाहीतर लेअर्स व्यवस्थित पडत नाहीत. त्यानंतर राहिलेल्या दोन्ही साईडने म्हणजे पूर्ण चारी बाजूने पान फोल्ड करून घेतलं आणि हे पान परत एकदा चारी साईडने हलक्या हाताने दाबून घेतलं. आता पूर्णपणे पान फोल्ड झाल्यानंतर यावरतीही पातळ अशी बेसनच्या पिठाची लेअर लावून घेतली आणि अशा पद्धतीने या पानाचा रोल बनवून घेऊ. रोल बनवत असतानाही अगदी दाबून अशा पद्धतीने रोल बनवून घेतला आणि परत रोलवरून हलक्या हाताने दाबून घेतला. आता हा अळूवडीचा रोल आपण मोदक पात्राच्या चाळणीमध्ये किंवा इडली पात्रामध्येही वाफवून घेऊ शकतो. तर मी इडली पात्रामध्ये हा रोल वाफवून घेणार आहे, त्यामुळे इडली पात्राच्या प्लेटमध्ये मी हा रोल ठेवला आहे आणि अशाच पद्धतीने दुसराही रोल बनवून घेत आहे. तर मी येथे 10 अळूची पाने आणि 1 कप बेसन घेतलं होतं. या मेजरमेंटमध्ये आपले 2 अळूवडीचे रोल बनवून तयार झाले आहेत. आता हे दोन्ही रोल आपण इडली पात्रामध्ये वाफवून घेऊ. आता इडली पात्रामध्ये किंवा मोदक पात्रामध्ये हे रोल वाफवताना अगदी जास्त वेळ वाफवायचे नाहीत. वडी जास्त वेळ वाफवली गेली तर वडी कोरडी बनते, त्यामुळे हाय फ्लेमवरती 5 ते 7 मिनटं वडी वाफवून घेतली आणि वडी बघा किती मस्त लेअर आले आहेत. आता ही वाफवलेली वडी आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये जाड किंवा पातळ आपण कट करून घ्यायची आणि ही वाफवलेली वडी फ्राय न करताही अशीच गरमागरम खायला इतकी टेस्टी लागते. तर मला स्वतःला फ्राय न करता अशीच गरमागरम वाफाळलेली वडी खायला खूप आवडते, त्यामुळे यातील थोड्या वड्या मी माझ्यासाठी बाजूला काढून ठेवल्या आणि घरातील इतर मंडळींसाठी डीप फ्राय करून घेत आहे. तर या वड्या आपण डीप फ्राय किंवा शाडो फ्रायही करू शकतो, पण आज मी डीप फ्राय करत आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून मीडियम फ्लेमवरती वड्या चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतल्या आणि मस्त खमंग कुरकुरीत लेअर्सवाली वडी बनवून तयार झाली आहे. तेलामध्ये अजिबात लेअर्स सुटल्या नाहीत, त्याचबरोबर अजिबात तेलकटही बनलेले नाहीत. तर अशाच नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. Thank you, bye bye, परत भेटू.